समोर मग दिसतोय तो हा D J I action two आहे आणि ह्या कॅमेऱ्याची आज आपण टेस्टिंग करणार आहोत मित्रांनो. हा मेन ॲक्शन कॅमेरा आहे आणि इकडे हा मॉड्यूल आहे आणि समोरच्या साईडला बघा सायकलवर आपण स्टँड पण लावलेला आहे. ॲक्शन कॅमेराचा रेशो तुम्ही बघू शकताय, two point seven K thirty rock steady आपण ठेवलेला आहे ॲक्शन कॅमेरा. शांत असा रस्ता आणि रस्त्याच्या दोन्ही साईडला कडेला बघू शकताय सुंदर अशी झाडी आहे. नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण गागन, तुम्ही पाहतात Kokanastha Pravin या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आता सध्या आपण आहोत वाशीला. आपण जो नवीन ॲक्शन कॅमेरा घेतला D J I action two, त्याची आज आपण इथं टेस्टिंग करणार आहोत. इथे बघू शकता ही आपली बायसिकल आहे. आपण सध्या कोपरखैरणे आणि जुगावच्या मध्ये जो खाडीचा भाग आहे, जो मँग्रोज आहे, तिकडे आपण आलेलो आहोत. इकडे संध्याकाळच्या टायमाला नवी मुंबईतले जे फेमस पक्षी आहेत फ्लेमिंगो, ते इथं ब-, खाडीच्या क्षेत्रामध्ये बघायला भेटतात. अशा ठिकाणी आपण आता आपला जो नवीन घेतला जो कॅमेरा आहे तो आपण टेस्टिंग करणार आहोत. समोरचा व्ह्यू बघू शकता बघा, काय सुंदर असा व्ह्यूज आहे. आजूबाजूला तुम्हाला सर्व खाडी भाग आहे. इकडे या साईडला बघा, हा सर्व खाडीचा भाग आहे, या साईडला पण हा खाडीचा भाग आहे. पूर्ण शांत असा रस्ता आणि रस्त्याच्या दोन्ही साईडला कडेला बघू शकताय सुंदर अशी झाडी आहे. आणि आता इथे आपण कॅमेरा टेस्ट करणार आपला बघू शकता काय सुंदर असा व्ह्यू आहे. इथे मी संध्याकाळी सायकलिंगसाठी येत असतो. जी आपली सायकल आहे या सायकलला जवळपास बारा वर्ष झालेली आहेत. बारा वर्षापासून आपण सायकल वापरतोय. रोड बाईक असते, त्या रोड बाईकचा आपण त्याला लुक दिलेला आहे मित्रांनो. मित्रांनो ही आपली जी सायकल आहे ही सायकल तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट करून नक्की कळवा. हा समोर मग दिसतोय तो हा D J I action two आहे आणि ह्या कॅमेऱ्याची आज आपण टेस्टिंग करणार आहोत मित्रांनो. तर इकडे बघू शकता समोर हा आपला मेन ॲक्शन कॅमेरा आहे आणि इकडे हा मॉड्यूल आहे आणि समोरच्या साईडला बघा सायकलवर आपण स्टँड पण लावलेला आहे. कॅमेरा ॲक्शन कॅमेरा तो आपण सायकलवर माउंट केलेला आहे. तर जो आपण आता रेशो सेट केला तो रेशो पण तुम्हाला दाखवतो, त्याची क्लॅरिटी कशी आहे आणि त्याचबरोबर इंटरनल जो साऊंड आहे तो पण कसा ते पण तुम्हाला या व्हिडिओमधून बघायला भेटणार आहे मित्रांनो. ॲक्शन कॅमेराचा रेशो तुम्ही बघू शकताय, two point seven K thirty rock steady आपण ठेवलेला आहे ॲक्शन कॅमेरा आणि अल्ट्रा व्हाईट अँगल ठेवला आहे मित्रांनो. तर आता सध्या आता आपण आहोत नवी मुंबईतील कोपरखैरणे आणि जुगावच्या मध्ये जो खाडीचा भाग आहे, म्हणजे जो मँग्रोज आहे, तिकडे आपण आलेलो आहोत सायकलिंग करण्यासाठी. इथे नेहमी मी सायकलिंग करण्यासाठी येत असतो. शांत निवांत असा एरिया असतो, इकडे जास्त माणसांची वर्दळ नसते, त्याच्यामुळे सायकलिंग करायला खूप मजा येते मित्रांनो. चला तर मग आता आपण याची टेस्टिंग करूया, बघूया याची क्लॅरिटी कशी आहे ती.
गणपती पुळ्याचं दर्शन कोकण.
आता आपण जो ॲक्शन कॅमेरा तो आपण माउंट केलेला आहे आणि त्याच्यात क्लिअरिटी कशी ते आपण चेक करणार आहोत मित्रांनो. आता बरोबर पाच वाजून पाच मिनटं झालेली आहेत. त्याची क्लिअरिटी कशी आहे ते पण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहोत मित्रांनो. आता सध्या आपण आहोत नवी मुंबईतील जू गावच्या इथे जो खाडीचा भाग आहे तिथे सध्या आता आपण आलेलो आहोत.
दोन ते तीन किलोमीटरचं अंतर आहे हे आणि याच्यामध्ये सायकलिंग चालवायला खूप मजा येते मित्रांनो. कारण शांत असा निवांत असा हा भाग असतो, जास्त इथे वर्दळ नसते. इथे संध्याकाळच्या किंवा सकाळच्या वेळी जॉगिंगसाठी किंवा रनिंगसाठी लोक येत असतात. आणि हा पूर्ण हा भाग आहे दोन्ही साईडला रस्त्याच्या इथे मँग्रोव्ह म्हणजे खाडीचा भाग आहे. इथे स्थानिक जे कोळी किंवा म्हणजे मच्छीमार बांधव आहेत ते आपल्या ज्या होड्या घेऊन वाशीच्या खाडीमध्ये इथं मच्छीमारीसाठी जात असतात. दोन दिवसापूर्वी हा कॅमेरा घेतला आहे आणि त्याची आता आपण टेस्टिंग करतोय. सध्या स्टँड आपला नीट बसलेला नाही आहे, स्टँड हलतोय, तोपर्यंत पुढे जाऊन टाईट करूया आपण. आता बघू शकता काय सुंदर असा रस्ता आहे बघा. आणि रस्त्याच्या दोन्ही साईडला बघा कशी झाडं आहेत, ती गुलमोहराची झाडं आहेत आणि झाडी पण वाढलेली आहे बघा इकडे. ते सुरुवातीपासून ते इथपर्यंत साधारण तीन ते चार किलोमीटरचं अंतर असावं अंदाजे. छान सुंदर असा सूर्यास्ताचा हा पॉईंट आहे, इथून सुंदर असा सूर्यास्त दिसतो संध्याकाळच्या वेळेला. बघा छान वाटतं का ना एकदम. आजूबाजूला सर्व ही झाडी दिसते आणि बाजूला हे मँग्रोव्ह आहे, खाडीचा भाग आहे आणि त्यात एकदम बारीक असा पक्ष्यांचा किलबिलाट ऐकायला येतो आपल्याला. ह्याच्यामध्ये सायकल चालवताना खूप मजा येते. वा काय सुंदर वाटतंय बघा. छान अशी पक्ष्यांची किलबिलाट ऐक ऐकायला येते आणि आतमध्ये एकदम रातकिड्यांचा आवाज असतो तसा आता रातकिड्यांचा आवाज आतमध्ये जे मँग्रोव्ह आहे, जो खाडीचा भाग आहे इकडे आपला ऐकायला येतोय. आणि इथे आपला हा शेवट झालेला आहे. मित्रांनो आता आपण एकदम शेवटच्या टोकाकडे आलेलो आहे. बघू शकता इकडे हा खाडीचा भाग पूर्ण संपलेला आहे. इकडे खेकडे पकडण्यासाठी येत असतात. हे बघा हा पूर्ण मँग्रोव्हचा भाग आहे बघा. आतमध्ये असा काळोख आहे बघा, किती जंगल आहे एकदम इकडे. जवळपास आता दहा मिनिटं झालेली आहेत आणि परत रिटर्न आपण त्याच मार्गाने जाणार आहोत कोपरखैरण्याला. इथून आता आपण रिटर्न चाललेलो आहोत.
Come back,
Be with me. I just wanna behold you. Time to say goodbye you to your love again. Missing you, I'm missing you. Come to me again. Come on, baby, let it go. Make me find.
आता आपण कोपरखैरण्याला चाललो आहे. जवळपास आता पंचवीस मिनटं झालेली आहेत. म्हणजे सायकलच्या आपल्याला वीस मिनटं झालेली आहेत. त्या वीस मिनटामध्ये जवळ पन्नास टक्के आपल्या ॲक्शन कॅमेऱ्याची बॅटरी संपलेली आहे आणि आता बरोबर साडेपाच वाजलेले आहेत. आणि आता आपण वाशीवरून चाललो आहे कोपरखैरण्याला. म्हणजे वाशीची हद्द संपलेली आहे आणि आता आपण पोचलो आहे कोपरखैरण्याला. कोपरखैरण्याचा हा गजबजलेला एरिया डी मार्ट, डी मार्टच्या इथं आपण पोचतोय आपण.